उपस्थित सज्जनो, तर आज त्या नवरात्राविषयी तुम्हाला सगळ्यांना ऐकायचं आहे. मग त्या नऊ दिवसाची जेव्हापासून अशा देवतेशी असलेली संकल्पना रुजू झाली तेव्हापासून महानुभाव संप्रदायी लोक, संन्याशी, साधू संतसुद्धा आपला एक विशिष्ट धर्माचरण करायला सुरुवात केली आपल्या पद्धतीनं. आता जर ती लोक बाकीची इतर देवता उपासक म्हणा किंवा देवी देवतांची उपासना करणारे लोक जर काहीतरी धर्माचरण करताय, मग त्याच्यामध्ये बरीचशी लोक व्रत धरतायत, बरीचशी लोक उपवास करतायत. व्रत धरणे आणि उपवास धरणे याच्यात फरक माहिती आहे तुम्हाला? तुम्ही व्रत धरता का उपवास धरता? व्रत धरणे म्हणजे विशिष्ट समयाला, विशिष्ट वेळेला, विशिष्ट तिथीला. जसं अक्षय तृतीया म्हणजे आखाजा, वटसावित्री, जसं करवा चौथ, कभी सास भी बहू थी, हे बघून तुम्ही पण तिकडच्या हिंदी परंपरा बऱ्याचशा मराठी लोकांनी चालू केल्या. करवा चौथ हे आपलं व्रत नाही आहे, पण आता कोजागिरी आता पुढची पौर्णिमा येईल त्यावेळेस काही बाया आपडच्या आपल्या इकडच्या पण करतात. विशिष्ट तिथीला, विशिष्ट दिवसाला केलेला उपवास तो व्रत असतो. नवरात्रामध्ये केलेले उपवास हे व्रतच असतं. लक्षात आलं? उपवास म्हणजे काय? उपवास हा मनाचे मंगळवार असल्यासारखा, की मी मंगळवार धरते, मी शनिवार धरते, मी शुक्रवार धरते, मी रविवार धरते, हे उपवासाचे. आता उपवास त्याच्यावरती न जाता मी आपला जो आम्हाला, कारण त्याला वेळ पुरणार नाही. तर हे नवरात्रीचे काही लोक व्रत धरत असतात. मग याच्यामध्ये काही लोक बघा, आता वारकरी वाऱ्या करणारे निर्जला एकादशीचा उपवास धरतात, तर तेही व्रतच आहे. उपवास वेगळा आणि व्रत वेगळा. उपवास म्हणजे काय असतं की कोणी मार्गशीर्ष महिन्यामधले गुरुवार धरतं, श्रावण महिन्यामधले सोमवार धरतं, चतुर्थी धरतं, संकष्टी धरतं, तर हे उपवास आहेत. पण व्रताची परिभाषा थोडीशी वेगळी आहे, त्याला आख्यायिकाचा सम. तर ह्या नवरात्रीमध्ये काही लोक व्रत धरत असतात. मग त्याच्यामध्ये प्रकार आहेत. काहींचं एक अन्नी व्रत असतं, काहींचं दुग्धाहारी व्रत असतं, काहींचं फलाहारी व्रत असतं, काहींचं पूर्ण अन्न खाऊन व्रत असतं, काहींचं चिप्सी व्रत असतं, बनाना व्रत असतं, सफरचंद व्रत असतं, काहींचं चहा व्रत असतं, दिवसभर चहाच पितील, आणि काहींचं निर्जला व्रत असतं. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब केव्हापासून त्यांनी परंपरा चालू केली काही माहिती नाही, पण जेव्हापासून ते पंतप्रधान झाले तर त्या ह्या नऊ महिने नऊ दिवसामध्ये ते निराहारी व्रत धरतात. आहार कुठल्याही पद्धतीचा घेत नाही, फक्त दिवसभरामध्ये लिंबू पाणी म्हणा किंवा मधाचं पाणी ते सेवन करतात. विदेशामध्ये एकदा पाठीमागं गेले होते, विदेशामध्ये बरं का, जे कोणी असे बसलेले असतील तरुण किंवा म्हातारा वर्गसुद्धा, की आम्हाला इकडं जावं लागतं, तिकडं जावं लागतं आणि मग आम्हाला उपदेश घेता येत नाही, आम्हाला गुरु करता येत नाही, आम्हाला फिरावं लागतं. बरेचसे पिकअप लवर असतील कोणी, ते म्हणतात आमच्याकडे तेच कारणं सांगतात, गाड्या गोड्या चालवणारे, की बाबा <clears throat> बाहेर जावं लागतं, उठावं लागतं, कुठेही खाणं होतं, कुठेही पिणं होतं, मग आम्हाला गुरु करता येत नाही. तर त्या मंत्री महोदयांसाठी आवर्जून मी सांगत असतो की बाबांनो, तुम्ही नरेंद्र मोदी इतके तर बिझी नाही आहे, त्याच्या इतकं तर तुमच्यावरती डोकं ओझं नाही आहे, पण बिचारा नऊ दिवस वर्षभरातले व्रतं करतो. आताही म्हणतात की ते ज्यावेळेस हे इलेक्शन लढले तर त्यावेळेस ते कुठंतरी दक्षिण भारतामध्ये गेले होते आणि तिथं त्यांनी आठ दहा दिवस काहीतरी व्रत केलं, काहीतरी तपाला बसले दहा पंधरा दिवसाकरता आणि मग आले निवडून परत पाच वर्ष आपल्या. म्हणजे असंही त्याचा प्रभाव पण असतो. व्रतस्थ झालेला माणूस काहीही करू शकतो. व्रतामध्ये दोन तीन नावं पुराणामध्ये आहे, त्याच्यामध्ये अत्री अनुसयेचं नाव आहे, ती पतिव्रतामध्ये ज्येष्ठ होती म्हणून त्या अनुसयेचं सुद्धा नाव आहे, ती व्रतस्थ राहिली. सांडल्या कौंडल्या मांडल्या अशी काही आख्यायिका आलेल्या शास्त्रामध्ये, त्या व्रतस्थ असलेल्या स्त्रियांचे काही दाखले पुराणामध्ये सापडतात. आपल्याला ह्या नवरात्राविषयी संकल्पना मांडत असताना काही लोक नवरात्राचं व्रत धरतात, तर त्याच्यामध्ये आता जसा महानुभाव संप्रदायाने एक समान रस्ता तयार केलेला आहे बरं का दादा, म्हणजे ते करतात तर आपणही करावं अशा भावनेतून रस्ता तयार केलेला आहे की जसं आषाढी एकादशीला वारकरी संप्रदायाचे लोक किंवा इतर संप्रदायाचे लोक पंढरपूरला जातात, तो लोंढा तिकडं चाललेला आहे. मग बऱ्याचशा आपल्याच काही बायांना वाटतं किंवा पुरुषांना वाटतं की एवढं लोक देवदेव करू राहिले ना, आपण काय देवाला धरून बसलो, आपल्याला काहीतरी पाहिजे. मग पंथामध्ये संप्रदायामध्ये देवपूजा करण्याची एक पद्धत चालू झाली की आषाढी पौर्णिमेला एकादशीला ती लोकं जर तिकडं जातात तर आपणही आपल्या सांप्रदायिक नियमाप्रमाणे परंपरेप्रमाणे आपणही देवपूजा करायला जावं, आपणही धर्माचरण करावं. दुसरं, या नवरात्रीमध्ये की नवरात्रीचे व्रत वैकल्य चालू झाले, मग आपल्या <clears throat> सांप्रदायिक लोकांनी किंवा जे धर्मसुरी होते, धर्मगुरू होते, त्यांनी हा दंडक घालून दिला की ती लोक जर महानुभाव संप्रदायाव्यतिरिक्त जी माणसं आहेत ती जर असं धर्माचरण करतात तर तुम्ही काय करायचं, मग तुम्हीही धर्माचरण करा. मग काय आचरण करायचं? आता आचरण हा शब्द जर नीट लक्षात आला ना, मुळात तुम्हाला मी त्या गोष्टीपर्यंत घेऊन जातो की दहा दिवस आपल्याला बाहेरचं खायचं का नाही, त्या लोकांचं आचरण चालू झालं ना, मग त्यासोबत संप्रदायाच्या गुरु लोकांनी, ज्येष्ठांनी, आचार्यांनी ही पद्धत काढली की जर तिकडं ते देवता भक्ती करतायत, जशी कठोर साधना करताय, आता देवीला कठोर साधना प्रिय आहे. जर एखादा देव असेल, म्हणजे जसं त्रिदेवाचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो, तशी विष्णूला सात्विक भक्ती आवडते, ब्रह्मदेवाला राजस भक्ती आवडते आणि शंकराला तामस भक्ती आवडते. म्हणून जेवढे जेवढे अघोरी साधू इथे कुणाचे भक्त आहेत त्यांना शैव संप्रदायीन म्हणतात, शंकराचे भक्त आहेत ते. विष्णूच्या भक्तांना काय म्हणतात?
वैष्णव.
वैष्णव. ह्या दोन एक पंथ पण आहे उत्तर भारतात आहे, त्याचे काही लोक शैव संप्रदायीन म्हणजे ते अघोरी भक्ती, तामस भक्तीकडे तिकडे गेलेले. तर ह्या त्रिदेवांना जशी ती भक्ती प्रिय आहे त्या पद्धतीनं ती त्या भक्तीचा स्वीकार करत असतात. कठोर साधना देवतांना प्रिय असते की देवता ह्या ज्या आहेत त्या कठोर साधनेना प्रसन्न होतात, परंतु परमात्मा हा तुमच्या कोमल भावाने प्रसन्न होत असतो, कोमल हृदयाने प्रसन्न होत असतो. देवतांना खूप काही दिल्यानंतर त्या तुम्हाला भौतिक रूपाने देत असतात, त्या त्यांच्या प्राप्ती करून देत नाही. म्हणजे इंद्रपदाचीही साधना केल्यानंतर, आता पुराण काही लोकांनी, जुन्या लोकांनी ऐकलं असेल तर तुमच्या लक्षात येईल, बरेचसे ऋषीमुनी तपाला बसायचे. आता तपाला बसल्यानंतर त्यांचं तप पूर्ण होत यायचं, पण तप पूर्ण होत आलं की तिकडून तो इंद्र, उर्वशी, अप्सरा, रंभा कोणाला तरी खाली पाठवायचा आणि त्यांचा तपभंग करून टाकायचा.
ते त्यांचं स्थान तुम्हाला देऊ शकत नाही. येते का लक्षात? देवता ह्या तुम्हाला त्यांचं स्थान बिलकुल देणार नाही. त्या म्हणतील तुला काय मागायचं माग, एखादी गाडी माग, घोडी माग, प्रपंच माग, दोन चार आणखी लेकरं माग, तारुण्य माग, म्हातारपण माग, पैसा माग, पाणी माग, आमचं स्थान तुम्हाला भेटणार नाही. तो इंद्र सदैव तिथून तीच नजर ठेवत असतो, कोण माझं स्थान बळकावासाठी येते. आणि तो जे जो जो इकडं मग ती पूजा करल, तप करल, त्या त्या व्यक्तीला तो काही ना काहीतरी विघ्न देणार, कुणाला तरी पाठवणार, पायात घुंगरं बांधून पाठवणार आणि त्या घुंगराच्या नादाने त्या ऋषीला विचलित करून टाकणार. हे आतापर्यंत तुम्ही कुठली पुराणं ऐकली असतील तर त्याच्यामधल्या आख्यायिका आहे. इथेही तुम्हाला महत्त्वाचं वाक्य मला तुम्हाला सांगायचं आहे की देवता ह्या आपलं स्थान देत नाही, पण परमात्मा तुम्हाला इतर गोष्टी न देता फक्त त्याचं स्थान देत असतो. तो त्याचं स्थान देत असतो. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावक यद गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परम मम. जे माझं स्थान आहे की ज्या ठिकाणी गेल्यानंतर पुनरागमन होत नाही, असं स्थान मी माझ्या योमद भक्त समे प्रिय, जो भक्त मला प्रिय मी त्याला देत असतो. फरक कळला दोन्हीमधला? दोन्हीमधला फरक लक्षात आला की देवता ह्या आपलं स्थान कधी देत नाही, पण परमात्मा त्याचं स्थान माझ्या शेजारी बसा, माझ्या मांडीवरती बसा, माझा भक्त आहे ना माझ्या जवळच राहायला पाहिजे. हे ईश्वराचं म्हणणं आहे. ईश्वर अशा पद्धतीनं आपल्या भक्ताला गोष्टी देत असतो. हा ईश्वर भक्तामध्ये आणि देवताच्या भक्तीमध्ये फरक आहे. मग आता आपल्याला नवरात्राचं ते पूर्ण करायचं की त्या नऊ दिवसामध्ये ती लोक जी देवता भक्त आहे, देवीची भक्त आहे, ती साधना करतात, त्यांचं व्रत करतात, उपवास करतात, दिवा लावतात, घट भरतात. आपण काय करायचं, आपण काय करायचं याच्यासाठी आपल्या पूर्व आचार्यांनी नियम घालून दिले की आता ह्या दहा दिवसामध्ये तुम्ही ज्यांनी ज्यांनी गुरुमंत्र घेतला असेल त्यांनी त्यांनी नामस्मरण करा. जितकं जमेल तितकं ईश्वराचं नामस्मरण करा, परमात्म्याचं चिंतन करा, सूत्रपाठ वाचा, लीळाचरित्र वाचा, भगवद्गीता वाचा, दत्तात्रय कवच वाचा, पारायण करा. का की दहा दिवस जशी ती माणसं आचरण करतायत ना, तुम्ही मोकळे का फिरता मग बिनदाव्याचे? तुम्हीही आचरण करता. हा एक प्रकारे अनुयायांसाठी सुवर्ण काळ आहे. परंतु आपण आपल्या अज्ञानापोटी नाही नाही असंच असतं. मग काही बरीचशी अशी उलटी प्रश्न करतात की बाबा का हो, असं कुठं आपल्या पंथामध्ये काहीतरी वेगळंच आहे बरं का, असंच काहीतरी उगाच काहीतरी. अरे भल्या माणसांनो, जरा दुसऱ्याही संप्रदायांमध्ये डोकवा ना, दुसऱ्याही संप्रदायामध्ये डोकवा. आता एकादशी धरणाऱ्यासाठी सुद्धा एक अभंग आहे आणि तो अभंग असा आहे, एकादशीस अन्नपान जे नर करती भोजन, श्वान विष्टे समान अधम जनतो एक. पुढं ते काय म्हणतात की ऐकावे व्रताचे महिमान, नेमे आचरती जन, गाती ऐकती हरिकीर्तन ते समान विष्णूशी. त्या दिवशी म्हणतात जो एकादशी व्रत करेल त्या दिवशी त्यांनी दिवसभर हरिकीर्तन करावं. आपल्या मनाचे मंगळवार आपण करतो आणि त्या पद्धतीनं स्वैराचारी व्रत आहे आपलं. उठाल तेव्हा खायला, मग त्या दिवशी चांगली तुपातली खिचडी, त्या दिवशी चांगले सफरचंद, त्या दिवशी चांगले केळं, आणि त्या दिवशी वरून जे जे खाल्लं नाही ते शेंगदाणे सोडू नका, चहा सोडू नका, दूध सोडू नका. वरून दाबून खाल्ल्यानंतर म्हणायचं की आज तर एकादश आहे, आज तर मी व्रत धरलेले, आज तर मी अमकं केलं, आज तर मी तमकं केलं. कसं जमेल दादा? तिकडचे नियम आणखी कठोर आहेत. फक्त तिकड ते अज्ञान नसल्या कारणानं ते म्हणतात की नाही नाही आमचं तर सोपं आहे, आपलं नाही माळ करायची, नाही व्रत धरायचं. अरे हे व्रत त्यांनी सांगितलेले, ज्या धर्मगुरूंनी सांगितलेले, पण आपल्याला अर्धवट ज्ञान असल्या कारणानं आपण तर आपल्याला विषय संपवायचा आहे. अशा पद्धतीने जर चुकीच्या पद्धतीने व्रत आचरण करत असतील तर त्याची फळ मिळतात. मग आता हा तुमचा व्रताचा काळ आहे की जसं ते देवताधर्मी लोक चांगल्या पद्धतीने व्रत करतायत, धर्माचरण करतायत, आता तुम्हालाही व्रत आचरण करायचं. मग तुमचं व्रत सगळ्यात महत्त्वाचं व्रत आहे, यालाही ग्रंथाचा आधार आहे. आज गीतेच्या बाहेरचं बोलणं नाही, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंकडे आपल्याला जायला वेळ मिळाला तर जाऊ आपण तिकडं, पण भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात तिथपर्यंतच आहे की ह्या दहा दिवसामध्ये मग सगळ्यात मोठा यज्ञ आणि सगळ्यात मोठं व्रत कोणतं आहे? नामस्मरण. बा दहावा अध्याय, यज्ञानाम जपयज्ञोस्मी. यज्ञामध्ये सगळ्यात श्रेष्ठ यज्ञ जो आहे तो जपयज्ञ आहे. ईश्वराचं नामचिंतन करणे हा सगळ्यात मोठा यज्ञ आहे. तो यज्ञ भगवंत स्वतः म्हणतात की मी आहे. मग त्या यज्ञाचं आचरण करणे हे महानुभाव संप्रदायामध्ये पहिलं व्रत सांगितलं. दुसरं, मग आता त्याला नियमित तर राहावं लागेल ना, नियमन करावं लागेल. मला वाटतं जन्माष्टमीच्या अगोदरचा आपला सत्संग झाला, मला वाटतं तुमच्या घरी झाला, त्यावेळेस आपण त्या कुपक कुपकी आख्यान वाचलं होतं, ऐकलं होतं, आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं की ते बारा वर्ष तप करत होते जंगलामध्ये भगवान कृष्णाच्या जन्माच्या येण्याच्या अगोदर. तर त्यांनी कठोर तप केल्यानंतर परमात्मा त्यांना प्रसन्न झाला आणि मग मी तुमच्या पोटी जन्म घेईल असं त्यांना वर दिला. म्हणजे कुठलीही गोष्ट करा, तुम्हाला जर प्राप्त करायची असेल तर त्याला कठोर नियमन पाळावं लागतं. अहो साधा डॉक्टर पाचशे रुपये आपल्याकडून घेतो, चेक करतो आणि सांगतो की तुम्हाला शुगर झाली, आजपासून गोड बंद करा. आपण त्या डॉक्टरचं ऐकतो आणि त्या दिवसापासून आपण नियमित आचरण करायला लागतो. एखाद्या हं, दाताच्या डॉक्टरकडे गेलं, त्यांनी सांगितलं की आजपासून गार गरम खाणं बंद करा. आपण त्याचं ऐकतो, पाचशे रुपये देतो आणि घरी आपण ते नियम. अरे त्या भगवंताने आपल्याला जन्म दिला, त्यांनी इतकं सगळं काही सगळं चांगलं दिलं, त्याचं आपण दहा दिवस ऐकायचं नाही? विचार करा ना, दहा दिवस. मग नियम सांगितले की त्या दहा दिवस जो नामस्मरण करेल. आणखी बरेचसे उदाहरणं सांगतो. श्रावण महिन्यामध्ये काही नवनाथ ग्रंथ लावतात, काही दुसरे गुरुचरित्र लावतात. ती माणसांची व्रत, त्यांचे नियम बघा ना, विचारा कोणी गुरुचरित्र वाचलं का?
नवनाथ सार कोणी वाचलं तर त्याचे ते नियम आहेत की गुरुचरित्र वाचत असताना शुद्ध आंघोळ करावी, सकाळी पाच वाजता चार वाजता उठावं, स्त्री संग करू नये, पुरुष संग करू नये, दहा दिवस काही असं चुकीचं ते किंवा ते ग्रंथ चालू असेपर्यंत चुकीचं आचरण करू नये, व्यसन करू नये, असे ते नियम आहे ना. मग ते नियम जर देवता संप्रदायीन लोकांना आहेत तर तुम्ही ईश्वराचे उपासक आहात, तुम्हाला नियम का नको आहेत? तुम्हाला नियम पाहिजेच. म्हणून जपयज्ञ करत असताना तो यज्ञ सात्विक असावा. म्हणून आपल्या पूर्वजांनी सांगितलं की बाबांनो, दहा दिवस तुम्ही बाहेर कुठं फिरकू नका, दहा दिवस तुम्ही बाहेरचं काही आणायचं नाही, दहा दिवसापूर्वीच तुम्ही तुमच्या घरातला किराणा असेल, भाजीपाला असेल, लागणाऱ्या वस्तू असतील त्या तुम्ही भरून ठेवा. दहा दिवस आता तुम्ही असं समजा की जसं काही माणसांना ते अवघड जातं, पण घराच्या एखादा जर माणूस आपला एक्सपायर झाला, घरातला एखादा गेला, मग गेल्यानंतर आपण दहा दिवस कोणाच्या लग्नाला, वर्षश्राद्धाला, दहाव्याला जातो का हो? तिथं कसं आमच्या घरात दुःख आलेलं आहे म्हणून आम्ही जात नाही. आता समोरचे लोक मग तुमच्या नावाने दगड थोडं फोडतात का रे, अरे मी तर तुला इतका उपकार केला होता, मी तुला इतकं जवळचं समजत होतो आणि तू माझ्या लग्नात आला नाही, असं कोणी म्हणतं आपल्याला? म्हणूच शकत नाही का? त्यांनाही माहिती आहे. तसं या दहा दिवसामध्ये देवानी आज्ञा दिलेली की तुम्ही धर्माचरण करताय म्हणून बाहेरचे लोक नाराज होतील काय आणि खुश होतील काय याचा तुम्ही विचार नाही केला. आता तुम्ही साधना करताय, मग ह्या दहा दिवसामध्ये तुम्ही बाहेरचं कुठलं अन्न भक्षण न करता आता या दहा दिवसामध्ये आपल्या घरामध्ये सगळं काही पुरवठा आणून ठेवावा. दहा दिवस आपल्या नामस्मरणाचा देवाला सपत्निक सपरिवारिक विडा ठेवावा आणि जितकं नामस्मरण करता येईल, जी रिटायर झालेली मंडळी त्यांनी आश्रमाचा रस्ता धरावा, मंदिराचा रस्ता धरावा, तिथं स्मरणाला यावं. नाही खर्चिली कवडी दमडी, नाही खर्चिला दाम, बाई मी विकत घेतला श्याम. श्याम तेव्हाच विकत घेता येत असतं की ज्यांनी तराजूमध्ये वस्तू मोजता मोजता हरिणाम सुद्धा अशा पद्धतीनं मोजलं, त्यालाच विकत घेता येईल. दृष्टांत हा सार्वजनिक जरी असला तरी एकासाठी आहे. म्हणून ते हरिणाम विकत घेता आलं पाहिजे आपल्याला, त्याच्यासाठी आपल्याला दहा दिवस त्या हरिणामाची आपल्याला तोलमोल करता आली पाहिजे ईश्वराची. म्हणून नवरात्रीमध्ये जे तुम्हाला नियम घालून दिलेले आहेत ते नियम काय तुमच्या डोक्यावरती डोईभार नाहीत, ते तुमच्या चांगल्या साधने. अरे बाबांनो, वर्षभर आपण आपल्या प्रपंचाला दिलं, खाण्यापिण्याला दिलं, उठबशीला दिलं, हॉटेलला दिलं, पार्ट्यांना दिलं, सगळ्या गोष्टीला दिलं. आता दहा दिवस देवासाठी द्यायला काय हरकत आहे हो? म्हणून तो नियम काटेकोरपणे पाळायचा, जेवढा जमेल तेवढा व्यवस्थितच पाळायचा. त्याहीपेक्षा आम्ही लोक तर पाळतोच आहे म्हटल्यानंतर आम्ही तुमच्यातलेच आहे, सगळं जमू शकतं, सगळं जमू शकतं. डॉक्टर म्हटल्यानंतर आपल्याला जसं जमतं तसं देवासाठी आपल्याला जमवायला काय हरकत आहे? नाही दूध भेटत दहा दिवस काय हरकत आहे, नाही चहा प्यायचा. आणि आता हे तर झालं, आता हे रेग्युलर चालत आलेल्या परंपरा आहे. ह्या काळामध्ये देवतांचा धर्म उपासना जास्त असल्या कारणानं देवता तुम्हाला तुमच्या साधनेमध्ये विघ्न करत असतात, अशीही पूर्वजांनी आपल्याला एक समज दिलेली, दंडक दिलेली आहे. म्हणून ह्या नऊ दिवसामध्ये, दहा दिवसामध्ये आपण कुठलीही वस्तू बाहेरची न घेता आपण घरातल्याच वस्तूंवरती भागवण्याचा प्रयत्न करावा.
ही एक पारंपरिक रीतिरिवाज आपल्या धर्म आचरणासाठी चालत आलेला आहे की तुमचा धर्माचा सुवर्ण काळ हा एक प्रकारे आहे की ह्या दहा दिवसामध्ये तुम्ही याला चांगलं सोन्यासारखं समजा, याला वाईट न समजता. आणि मग याच्यामध्ये आता प्रत्येकाने विडा ठेवावा. परवाच्या दिवशी सकाळीच, उद्याची अमावस्या आहे, उद्या आणि परवा परवा दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्हाला बाजारातल्या वस्तू आणायला मुभा आहे. परवा बारा वाजेच्या आतमध्ये सगळं तुम्ही भरून ठेवावं. आता याच्या काही शंका असतील तर तुम्ही नंतर विचारा. तर त्याच्यानंतर तुम्ही बारा वाजता म्हणा किंवा परवा दिवशी सकाळीच देवाला विडा ठेवून नामस्मरणाला सुरुवात करावी. आता ज्याला खूप व्यस्तता आहे, म्हणजे आता जर त्या नरेंद्र मोदींची आणि तुमची जर बरोबरी केली तर त्यांच्या इतकं जर ज्याला काम असेल त्यांनी कमीत कमी पाच माळा तरी कराव्यात. पण त्यांच्या इतकं ज्याला काम नाही त्यांनी दहा माळा अकरा माळाचा संकल्प घ्यावा की दररोज माझ्याकडून अकरा माळा तरी स्मरण झालं पाहिजे, पंधरा माळा, वीस माळा, एकवीस माळा, किंवा काही काही असे बहादर आहेत, खरंच त्या लोकांचा आचरणाचा हेवा वाटतो, एक लाख स्मरण करतात, एक लाख नामाचा जाप करतात. किती दिवसामध्ये? त्या नऊ दिवसामध्ये. दहाव्या दिवशी त्या स्मरणाचा विडा, अशी काही संकल्प घेतलेली मंडळी आहे. मला त्या याच्यावरती मागच्या वर्षीच मेसेज आलेले होते आपल्या ग्रुपवरती आणि यूट्यूबच्या त्याच्यावरती सुद्धा मेसेज येतात की आम्ही असा विडा घेतला, तसा विडा घेतला. तसा आता तुम्हालाही परवापासून नामस्मरणाचा विडा घ्यायचा आहे, पारायणाचा विडा घ्यायचा आहे किंवा एखाद्या पदार्थ निषेधाचा विडा घ्यायचा आहे. तुमचं जे प्रवचन आहे ते आता याच्यातच उरकून घेतं की एखादा पदार्थ त्यागायचा जो ज्याला आवडत असेल, मग आपण वाईट पदार्थापासून चालू करू की नऊ दिवसामध्ये आपण वाईट गोष्टींचा ज्याला जमेल, जमेल म्हणजे जमतच ना हो. आईनं जन्माला आल्यानंतर आल्या आल्या आपल्याला ती गुट्टी देण्याऐवजी तंबाखूचा विडा तर नव्हता दिला ना, का दिला होता एखाद्याच्या आईनं, असं तर नाही घडलेलं ना. त्याच्यामुळं असा एक संकल्प करून बघायचा. बरीचशी माणसं म्हणतात की आता काहींचे विनोद की बाबा असं वाटतं की घरदार त्यागावं आणि ब तुमच्यासारखं होऊन जावं. त्यांनी दहा दिवस फक्त हे करून दाखवावं, नंतर आमच्यासारखं होण्याचा प्रयत्न करा. अवघड आहे. म्हणून या दहा दिवसामध्ये पहिला एखादी वाईट आपल्याला सवय असेल, मग ती जशी मागच्या त्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे की शिव्या देण्याची असेल, वाईट बोलण्याची असेल, तू तडाख करण्याची असेल, देवपूजा न करण्याची असेल, अशा काही वाईट सवयी असतील तर त्या वाईट सवयी सोडून चांगल्या सवयीचा प्रारंभ करावा. मग काही व्यसन असेल, नळ्या ओढण्याचं असेल, मळण्याचं असेल, तर ते सगळं मिस्त्री दात घासण्याचं, काही जे वाईट असेल ते सगळं सोडावं. याच्यामध्ये चोरीचं पण आलं बरं का. हां, हळूच पैसे काढणारे, ते कोण काढत असेल ते ज्याच्या त्याच्या पद्धतीनं, छोटे मोठे, विशेषतः घरातलं मंत्रिमंडळ, हळूच जे काही आपण ते करायचं नाही. दहा दिवस काहीच करायचं नाही, कुणाच्या नावाने टाच घासायची नाही, कुणाला शिव्या द्यायची नाही. सून एक किलो मीठ का भाजीमध्ये टाके ना, तिचा नवरा तिला बोलणारा आहे, त्यांनी तिचं कुंकू लाव, तिनं त्याचं कुंकू लावलेलं आहे, तो तिच्या सात पिढ्यांचा उद्धार करो, आपल्याला काही घेणं देणं नाही बाबा. तू बघ, आपण हळूच नाही सांगायचं की आज तिच्याकडून बाटली सांडली, आज तिच्याकडून कप फुटला, आपण आज तिच्याकडून मीठ जास्त, असं सांगायचंच नाही, पाहायचंच नाही. तिनं किटली सांडू, बादली सांडू, काय करायचं आपल्याला?
आपले दोन गेले पाच राहिले का पाच गेले दोन राहिले, कसं तरी आपल्याला दिवस काढायचे भेटतंय आपल्याला आरामामध्ये आपण हो चांगलं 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 म्हणत म्हणत आपण लक्ष द्यायचं नाही, जे कोणी लक्ष देत असेल. आता ह्या सगळ्या असं आहे की ह्या छोट्या गोष्टीपासूनच आपल्याला मोठा त्याग करता येईल. आज जे हे एवढं छोटं ज्याला जमत नाही तो काय, मागच्या वेळेस सांगितलं ना की एक माणूस होता, तो माझ्याकडं अभिमानाने सांगायला आला की बाबा मी ज्यावेळेस देवपूजा करतो त्यावेळेस घरामध्ये टाचणी पडेल इतका आवाज असतो. म्हटलं का? म्हणून सगळे शांत राहतात, मी देवपूजा करायला लागले म्हणले सगळे. मग मी त्याच्या पत्नीला विचारलं की म्हटलं बाई का गं ही देवपूजा करत असताना तुमच्या घरामध्ये कुणी गोंधळ करत नाही, एवढी लहान लहान लेकरे? अहो बाबा काय विचारता काय करता, हा माणूस शंकराचा अवतार, यांनी जशी देवपूजा करायला लागली पहिले एक दोन वेळेस आमच्याकडून जशा चुका झाल्या, अहो हा देवारा उचलायला लागला होता, हा देवारा उचलून फेकाय, जर गडबड करशाल तर देवच फेकून दे, असा असल्या कारणानं आम्हाला भीती वाटायला लागली का यांनी देव फेकून नाही देव, म्हणून आम्ही शांत बसतो. म्हणजे अशीही व्रत करणारे काही कामाचे नाही, अशी देवपूजा करणारे असतील तर ते ते व्रत फेल आहे, देवपूजा फेल आहे. म्हणून अशाही पद्धतीने देवधर्म न करता बाबांनो <clears throat> चांगलं व्रत घ्या. वाईट ज्या सवयी असतील दहा दिवस सोडून तर बघा, काही चक्कर येत नाही, काही भोवळ येत नाही, काही आपण लगेच ॲडमिट होणार नाही. तर अशा दोन चार गोष्टी सोडून, चहाची अतितलब असेल तर त्यांनी ते सोडून द्यावं. अशाही वाईट गोष्टींपासून सोडता सोडता चांगल्या गोष्टी सोडा. मग चांगल्या गोष्टी म्हणजे त्याच्यामधल्या अन्नपाण्यातला एखादा विषय की दहा दिवस मला भात नाही खायचा, देवासाठी स्मरण करतोय म्हणून मी एखाद्या नाही का व्रत धरण्याचे खूप नियम आहेत. पूर्वीच्या काळी जे साबुदाणा असेल किंवा भगर असेल किंवा दुसरं आणखी काही जे बनवलेलं जायचं ते बिनमिठाचं बनवलं जायचं, कारण मिठाला अशुद्ध मानलं जायचं. याला शास्त्रामध्ये मनोनिग्रह असा शब्द आलेला आहे. कारण निश्चयाचे बळ तुका म्हणे हेची फळ, ज्याच्याकडे निश्चय आहे त्यालाच देव भेटू शकतो. असा कोणाला आयऱ्या बायऱ्याला भेटत नाही. जसा U P S C M P S C करणारा एखादा पोरगा असेल बरं का ऋषी, असं पळून पळून किंवा नुसतं लोकांचं बघून आपलं जीवन कधी मोठं होत नसतं. तुम्हाला मोठं करणारे तुम्हीच असतात आणि ते मोठं करण्यासाठी तुम्हाला रात्रंदिवस कष्ट करावं लागेल. जे काही आपल्याला मोबाईलमध्ये दिसतं पोरांनो, मोबाईलवाली मंडळी तुमच्यासाठी दोन चार वाक्य देतो सांगून की मोबाईलमध्ये दिसत असतं की एखादा माणूस मस्तपैकी त्यांनी कोट घातलेला आहे, त्याच्या गळ्यामध्ये एखादी अशी वरती चेन आहे, डोळ्याला चांगला चष्मा आहे आणि तो कसंही शेट कसंही शेट असं म्हणत जर फिरत असेल तर ते काही खरं नसतं बाबा. तो असा खुर्चीत बसलेला असतो ना तर त्याचा एवढाच चेहरा दिसतो, त्याच्याहून आपल्याला दिसतं की यांनी कोट घातलेला आहे, मस्तपैकी चेन घातलेली आहे, पण तो नेटकाच आंघोळ करून आलेला असतो आणि खाली तो अंडरपॅन्टवर बसलेला असतो. म्हणून अशा दिसणाऱ्या जगामध्ये जाऊ नका. म्हणून या नवरात्रीमध्ये आचरण करत असताना ते याच्यासाठी सांगितलं की जे समजा असतील त्या व्यसनामध्ये गुरफटले तर दहा दिवस असं समजा की आपल्या मोबाईलमध्ये डेटाच नाही आहे, <laughs> इंटरनेटचा डेटाच नाही आहे असं समजा की दहा दिवस आप काय फरक पडतो.
कोरोनामध्ये झालं ना तसं, काही फरक पडत नाही. म्हणून तो एक त्याग तुम्ही संकल्प करू शकता. असे बरेचसे संकल्प आहेत. नवरात्रीमध्ये हे व्रत तुम्ही घेत असताना असे काही नियम तुम्ही घ्यावेत अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि तुमचा धर्म कसा बळकट होईल, पुढं सरका, पाठीमागच आपण राहिलेलो आहोत. काही माणसं म्हणतील की नाही गावात जावंच लागतं, घ्यावंच लागतं, किंवा एखाद्याला आता आता याच्यातून तुम्हाला डिस्काउंट थोडंसं सांगायचं म्हणजे अचानक एखादा आजारी पडले तर दवाखान्याला हरकत नाही, एमर्जन्सी ती परमात्माही समजून घेतो. दुसरं असं की अचानक तुम्हाला एखाद्याला भेटायला जावं लागलं, त्याही वेळेस तुम्ही घरून जेवढी तजवीज करून जाता येईल तेवढी जा, पण खूपच <clears throat> जर असं झालं तर तीही असं एखादं योग्य ठिकाण बघून त्या ठिकाणी थांबावं, सोबत विशेष असेल तर विशेष करावा, किंवा पाच नामाचे माळा स्मरण करून मग तिथलं ते अन्नभक्षण करावं. पण ईश्वराला जर तुम्ही प्रार्थना जर करत राहिले, तुमचा नियम जर पक्का असला ना, देव तुमचा नियमच तोडू देत नाही. एवढा आमचा व्यक्तिगत अनुभव आहे. नाही म्हटलं ना की नऊ दिवसात नाही काही झालं पाहिजे, नाही नाहीच होत. बाबांनो, तुमचे दिनकार्य तुम्ही करत असताना देवाचा विसर पडू देऊ नका, ईश्वर धर्माचं आचरण करा. एवढंच ह्या नवरात्रीविषयीचं तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगणं आहे. याच्यामध्ये आता हे आचरण करत असताना तुम्ही स्मरण कराल ही चांगलीच गोष्ट आहे, पण त्याही सोबत जे स्मरण करतायत, आता जुन्या लोकांची किंवा जुन्या काळापासून जी प्रथा चालत आलेली आहे त्या सांगतो की अशा काळामध्ये आवर्जून आपले उपदेशी लोक आश्रमांनी मंदिरामध्ये पंगत करायचे, पंगत दान द्यायचे. त्याचं कारण अन्नदान द्यायचे, काही भाजीपाला दान द्यायचे, किंवा यथाशक्ती जे देता येईल, दूध असेल, पाणी असेल, ते दान द्यायचे. त्याचं कारण काय की त्या ठिकाणी जे असलेले महात्मे असतील किंवा साधक असतील तर ते तिथं स्मरण करतायत आणि स्मरण करत असलेल्या माणसाला आपल्या घरचं एक शीत लागावं जावं हे भाग्य आपल्याला मिळते. म्हणून जुनी लोकं किंवा आताचीही भरपूर अशी मंडळी, सदन मंडळी की ते तिथं पंगत करत असतात किंवा अन्नदान देत असतात, पुरवठा देत असतात. म्हणून आपणही आपल्या यथाशक्ती जिथं आपली श्रद्धा असेल तिथं या नऊ दिवसामध्ये दान करायचं आहे. नऊ दिवसामध्ये आपल्याला जे जमेल, घरचं असेल बाहेरचं असेल, ते तिथं नेऊन द्यायचं आहे. त्यानंतर आपण स्मरण करत असताना आपल्या परिवाराला सुद्धा स्मरण साधलं पाहिजे, नामसाधना साधली पाहिजे, याचीही काळजी घ्यावी. पण मी स्मरणाला बसतोय मग माझ्यावरचं तेवढं काम कर गं, असं आदेश सोडायचे नाही. तिलासुद्धा धर्माचरण करून द्यायचं, तिलासुद्धा धर्म करू द्यायचा. अशाही पद्धतीचं धर्माचरण करा. आणि दहाव्या दिवशी, नवव्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी नवमीला, दसऱ्याच्या आदल्या दिवशी नवमीला प्रत्येकाने जेवढे उपदेश आपले आलेले आहेत आणि त्याच्याही व्यतिरिक्त जे लोक असतील त्यांनी नवव्या दिवशी देवपूजा वंदनासाठी बाहेर पडा. एक दिवस काम बंद झालं म्हणून काही आपल्या घर काही आपल्या डोक्यावरती पडणार नाही. आणि एक दिवस काम केलं म्हणजे आपण लगेच उद्या अंबानीच्या शेजारी मांडी घालून बसणार नाही, असाही फरक आहे. म्हणून एक दिवसाचं काम एक दिवस देवासाठी, म्हणजे जर आपल्याला एखाद्या दृष्टपर वस्तूसाठी आपण एखादा त्याग करू शकतो तर देवासाठी का करायला हरकत आहे. म्हणून ईश्वरासाठी नक्कीच तुम्ही त्याग कराल. ईश्वरासाठी, धर्मासाठी, आपल्या समाजासाठी हा त्याग महत्त्वाचा आहे, आपल्या हितासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या आत्म्यासाठी.
आपल्या आत्म्याचं जर ज्याला हित जमलं नाही, कारण आपल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता. आपल्या पितरांचं श्राद्ध तेव्हाच होणार आहे की जेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने हित करत असाल. मग हित ते करावे देवाचे चिंतन, हे हित सगळ्यात मोठं.